संकट, अडचणी या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये येतात, परंतु जिंकतो तो नाही जो फक्त आलेल्या संकटांना पाहत बसतो, रडत बसतो. जिंकतो तो जो आपल्या संकटांवर काहीतरी पर्याय शोधतो, उत्तर शोधतो आणि कायम जीवनात पुढे पुढेच जात असतो. आपल्या संकटांना घेऊन बसत नाही, त्यातून मार्ग काढत असतो. दुसरा कोणी तुमच्याविषयी काय म्हणतो याचा काहीच विचार करायचा नाही. फरक फक्त याच गोष्टीने पडेल की तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करताय. जर खरोखर तुम्हाला वाटतंय की तुम्ही पण जीवनात खूप मोठं झालं पाहिजे, तुमचं जीवन जगण्याचा आनंद खूप वाढला पाहिजे, तर हे 5 मिनिट तुमचं जीवन बदलून टाकतील. परंतु तेव्हाच जेव्हा तुम्हाला स्वतःला मनातून वाटेल की तुमच्यात काहीतरी बदलण्यालायक आहे. जेव्हा तुम्ही त्या गोष्टींना अगोदर बदलण्याचा प्रयत्न कराल ज्या गोष्टी तुम्ही खूप वेळा आणि खूप वर्ष प्रयत्न केला होता. जेव्हा तुम्ही त्या गोष्टी बदलण्यासाठी नवीन वर्ष कधी उगणार आहे याची वाट पाहत बसत नाहीत, त्या गोष्टी तुम्ही आजपासून बदलण्याचा विचार कराल. तुमच्यासोबत असे कधीच होणार नाही की कुणीतरी योगी पुरुष येईल आणि तुमचं आयुष्यात बदलून टाकेल. काय खरंच तुम्हाला असं वाटतंय की असं होईल की नुसतं कारण सांगत बसून आपल्या जीवनाला आळस भरायचा आहे आणि गाढवासारखं खूप सारं कष्ट करून जगायचं आहे? अपयश एकदा आल्यानंतर तुम्ही जर म्हणत असाल तुम्हाला कुणीच काही मदत केली नाही, नाहीतर तुम्ही जिंकला असता, ही गोष्ट लक्षात ठेवा. मूर्खांच्या यादीत फक्त आणि फक्त संकट येत असतात आणि समजदार माणसाच्या यादीत त्या संकटांवर कसा उपाय शोधता येईल, कशी मात करता येईल असा विचार तो करत असतो. तुम्हाला असं का वाटतं की फक्त संकट ही तुमच्याच आयुष्यात आहेत, फक्त तुमच्याच आयुष्यात कष्ट आहे, बाकी कुणाच्या जीवनात काही संकट दुःख नाही? अरे थोडं बाहेर पडून पहा. ज्या लोकांना झोपायला राहायला घर देखील नाही ते रस्त्याच्या कडेला झोपतात. त्यांच्याकडे थंडीत चादर नाही, थंडीत ते कुडकुडत असतात. अरे त्या लोकांना पहा ज्यांच्याकडे हातपाय नाहीत, डोळे नाहीत, पण ते जगायची उमेद कधी सोडत नाहीत, त्यांच्या परिस्थितीचा सामना करतात. अरे तुम्हाला इतकं सुंदर शरीर दिलं देवाने, तरी तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून असता, दुसऱ्यांना दोष देता. बॉडी सर्वांना चांगली पाहिजे असते, पण जिममध्ये कुणीच जायला तयार नाही. नको सकाळी लवकर उठायला, थंडी आहे खूप, मस्तपैकी झोपायला पाहिजे. तुम्ही बिना कोणत्या कष्टाशिवाय जीवनात पुढे जाण्याचा विचार करताय. अरे जर वाटलं असतं तर ॲपल कंपनीचे मालक, अरे जर वाटलं असतं तर ॲपल कंपनीचे मालक स्टीव्ह जॉब्स हजार बहाणे, हजार कारणे सांगितले असते. कारण त्यांचे आईवडील लहानपणीच वारले होते, त्यांना दुसऱ्यांनी दत्तक घेतले होते, पण त्यांनी काहीच बहाणा बनवला नाही. आपल्या जीवनातील संकटांना तोंड दिले आणि पुढे पुढे चालत राहिले. त्यांना जर वाटले असते तर ते तेव्हाच थांबले असते जेव्हा त्यांना स्वतःच्याच ॲपल कंपनीमधून काढून टाकलं, जिची निर्मिती करण्यात त्यांचा खूप मोठा वाटा होता. पण ते थांबले नाहीत, झुकले नाहीत, रडत बसले नाही, आपल्या पुढच्या आयुष्याला विचार करत बसले नाहीत, ते पुढे पुढे चालत राहिले. अजूनही पुढे जर काही वाटलं असतं त्यांना तर त्यांनी तेव्हा बहाणा बनवला असता जेव्हा त्यांना समजलं की त्यांना भयानक कॅन्सरसारखा आजार झालाय. तरी ते थांबले नाही, आपलं काम चालूच ठेवलं. त्यांनी ॲपलला जगातील सर्वश्रेष्ठ कंपनी बनवण्यासाठी रक्ताचे पाणी केले. सर्व निगेटिव्ह गोष्टी विसरून गेले. त्यांनी आपलं 100% लक्ष फक्त आणि फक्त आपल्या कामावर दिले, ध्येयावर केंद्रित केले. संकट ही प्रत्येक माणसाच्या आयुष्यात येतात, परंतु जिंकतो तो नाही जो फक्त आलेल्या संकटांना पाहत बसतो, रडत बसतो. जिंकतो तो जो आपल्या संकटांवर काही पर्याय शोधतो, उत्तर शोधतो आणि कायम जीवनात पुढे पुढे जात असतो. आपल्या संकटांना घेऊन बसत नाही, त्यातून मार्ग काढत असतो. तुम्ही स्वतःला विचारा की तुम्ही संकटांना ताठ मान करून सामना करणार आहात का, किंवा हार स्वीकारून खाली मान घालून नशिबाला दोष देण्यात बसणार आहात? हरणाऱ्यांची ही दुनिया कधीच इज्जत करत नाही, ते कधीच जगात जिंकत नाही, पुढे प्रगती करत नाही. हे लक्षात ठेवा की एकट्याने शर्यतीमध्ये पळण्यापेक्षा 10 लोकांबरोबर पळून शर्यत जिंकावी किंवा हरावी तरी चालेल, कारण यातून तुम्हाला तुमची प्रगती तर समजेलच की आपण किती खोल पाण्यात आहोत, आपल्यात काय कमी आहेत. पुढच्या वेळेला निश्चितच आपल्यामध्ये मोठा बदल झालेला दिसेल. एकदा येणाऱ्या अपयशाला घेऊन बसू नका. स्वतःला प्रश्न विचारा की काय कमी आहे माझ्यात आणि काय जास्त आहे समोरच्यात. नुसते मनात स्वतःला वाटून काहीच होत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतील, रोज रोज करावे लागतील, कारणे देणं बंद करावे लागेल. मला वाटलं होतं असं होईल, मला वाटलं होतं तसं होईल, असं बोलून काहीच उपयोग नसतो. स्वतःमध्ये असणाऱ्या कमतरता शोधा आणि त्या सुधारा. चांगल्या सवयी लावा आणि त्या सातत्य ठेवा. खूप वेळा तुम्ही अपयशाचा सामना करशाल, पण त्यासाठी माघार घ्यायची नाही. जरा दम काढायचा, तुमची पण वेळ एकदा तरी येईलच आणि तुम्ही दुनियात एक सफल व्यक्ती बनशाल. बिल गेट्सने एक गोष्ट सांगितली त्यांच्या जीवनातली की मी कधीही पुढच्या बेंचवर बसलो नाही. मी हा कायम मागच्या बेंचवर बसणाऱ्या मुलांमध्ये मोजला जायचो, पण मला आज याचा खूप गर्व आहे की पुढच्या बेंचवर बसणारी मुलंही माझ्या कंपनीमध्ये काम करतात. त्यामुळे तुम्ही कधीच असे पाहू नका की तुम्ही मागे आहेत की पुढे आहे, खाली आहेत की वर आहेत. तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा आणि कष्टाने करत राहा आणि मन लावून करत राहा. फक्त मेहनत, आत्मविश्वास आणि मन लावून काम करणे हीच ती ताकद आहे जी तुम्हाला जीवनात पुढे घेऊन जाईल. दुसरा कोणी तुमच्याविषयी काय म्हणतो याचा काहीच विचार करायचा नाही. फरक फक्त याच गोष्टीने पडेल की तुम्ही स्वतःविषयी काय विचार करताय. स्वतःला एकटेपणात विचारा, तुमच्यात कोणत्या गोष्टी बरोबर आहेत आणि कोणत्या गोष्टी चुकीच्या आहेत. तुम्ही कोणत्या गोष्टींना अजून चांगल्या बनवू शकता आणि कोणत्या गोष्टींना तुमच्या जीवनातून काढून टाकायचे आहे. तर उशीर अजिबात करू नका, तुमचं जीवन बदलून टाका. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण दुसरे कुणाचे तरी भले होईल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपली काळजी घ्या. धन्यवाद.